अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
मिरज शहरातील समतानगर परिसरात राहणाऱ्या फिर्यादी वाघमोडे यांच्या घरावरून विजेची तार टाकून कनेक्शन घेणाऱ्या माजी सैनिक यमगर यांना पावसाळ्याचे दिवस आहेत, शॉर्ट सर्किट होऊन करंट येईल, तुम्ही तार काढून घ्या असं म्हणत जाब विचारण्यास गेलेल्या तक्रारदार महिला आणि मुलास काठीनं बेदम मारहाण केल्याची घटना गुरुवारी रात्री घडली आहे. याबाबत महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून परिसरात वारंवार शेजाऱ्यांशी वाद घालणाऱ्या आणि लाकडी बांबूने डोक्यात मारून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पोलिसात तानाजी शिवाजी यमगर, संगीता तानाजी यमगर, शारदा शंकर सोलनकर, भीमराव विठ्ठल हाक्के यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
माजी सैनिक तानाजी यमगर यांना आम्ही सांगितलं की प्लॉटवरची लाईट काढा म्हणून, त्यांनी ऐकलं नाही आमचं, म्हणून आमच्यावर मुलग्याच्या डोक्यात कुऱ्हाडी कुऱ्हाडीचा घाव घातले आणि मला जीव मारायची धमकी आम्हाला दिलेली आहे तानाजी यमगर यांनी. मुलाच्या डोक्यात पाच टाके पडलेले आणि आम्ही मेडिकल करून आम्ही फिर्यादी दिलेली आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.